गुरुकुल प्रतिष्ठान पुरस्कारासाठी पुरस्कार्थी आणि ज्यांच्या नावाने पुरस्कार देतो अशा दोन्हीही महान व्यक्ती जावेद अख्तरजी, पंडित हरिप्रसाद चौरसियाजी आणि ज्यांनी या सगळ्या उपक्रमाचं नियोजन केलं असे विवेक सोनारजी आणि उपस्थित बंधू भगिनी आणि मातांनो, सर्वात प्रथम तर या गुरुकुल प्रतिष्ठानच्या या पुरस्कार सोहळ्यामध्ये पंडितजींच्या नावाने हा पुरस्कार पद्मविभूषण जावेद अख्तर यांना आपण दिला आणि त्यांनी तो स्वीकारला, याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन, अभिनंदन आणि अभिनंदन करतो. बासरी महोत्सव ही संकल्पनाच खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या, भारताच्या शास्त्रीय संगीताला एक मजबूत अशी जोड देणारी आहे. 2000 वर्षापूर्वीपर्यंत ज्यावेळेला, त्याआधी भारतीय संगीत आणि याचा इतिहास कोणी पाहिल तर त्याला लक्षात असेल की बासरीचं महत्व हे तेव्हापासून सातत्याने चालत आलेलं आहे. आणि मग या शास्त्रीय संगीतामध्ये किंवा आपल्या संगीत एका अर्थाने चालू असलेल्या परंपरेमध्ये बासरीचं महत्व हे आपल्या वेदकालांपासून सातत्याने आपल्या सगळ्यांसमोर वाचनात येईल, बघण्यात येईल आणि याची जाणकारी आपण घेऊ शकू. पण एक व्यक्ती असा, मी चुकत नसेल तर मुद्दामून त्या ठिकाणी त्याचा उल्लेख करीन, 70-80 वर्षापूर्वी प्रयागमध्ये एक बालक जन्माला आला, ज्याच्या आईवडिलांची इच्छा होती की त्यांनी कुस्तीगार व्हावं, कुस्ती करावी. पण तो बालक कुस्तीच्या ऐवजी किंवा कुस्ती बरोबर आपण स्वतःहून लपून छपून मित्राच्या घरी संगीत शिक्षण घेत राहिले आणि मग कुस्तीने मला ताकद दिली व संगीताने मला माझे जीवन घडवले. असं जीवन जगणारे दुसरे दुसरे कोणी नाही, पंडित हरिप्रसाद चौरसियाजी यांच्या रूपाने नावारूपाला.
बासरीमधली ताकद कुस्तीमधल्या ताकदीपेक्षा मोठी असते याचा जगाला प्रत्यय दिला. आणि मग या बासरीतून निघणाऱ्या ध्वनी, मी तर असं मानतो की भारतीय अध्यात्मामध्ये ध्वनी, त्यातनं उत्पन्न होणाऱ्या लहरी आणि त्यातून निर्माण होणारं प्रकाशमय जीवन, असा ध्वनी लहरी प्रकाश असा हा आध्यात्मिक प्रवास असतो. आणि त्या आध्यात्मिक प्रवासातले योगी म्हणून बासरी वादक पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचा परिचय जगामध्ये सुद्धा आज योगी म्हणून केला जातो. अशा पद्धतीचे योगी पुरुष आहेत. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन पंडितजींनी केलेलं कार्य, केलेली संगीताची सेवा, 2006 मध्ये एका साध्या परिवारात जन्मलेले आणि ज्यांनी गुरुकुल प्रतिष्ठान स्थापन करून 17 वर्ष सातत्याने बासरी महोत्सव आणि त्यानिमित्ताने पुरस्कार या माध्यमातून अविरत सेवा या बासरी संगीताची केली, अशा विवेक सोनार यांचं मी मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आणि ज्यांना पुरस्कार दिला त्यांचा परिचय तर जावेद अख्तर साहेबांचा मी वेगळा करण्याची गरज नाही, पण मला या ठिकाणी मुद्दामून त्यांची एक शायरी मनाला नेहमीच भिडते. जावेद साहब, आपने जो कहा है वो जो मेरे जैसे के दिल में बस गया, वो मैं आपके सामने बताने की जरूरत कर रहा हूं. सच कहना आसान नहीं होता, सच कहना आसान नहीं होता, पर खामोशी से महंगा भी कुछ नहीं. आता हे मी का म्हटलंय, कारण आजकाल निवडणूक आहेत म्हणून मी म्हणत नाहीये, नाहीतर तुम्ही आता आलाच आहेत तर बोला. आणि मला सहज सुचलं, कारण आम्हाला तिघांनाही शाल घातल्या तर मला असं वाटलं शाल चालेल मशाल नाही. चेष्टेचा भाग जाऊ दे, आता इलेक्शन कमिशनवाले येतील. पण या पद्धतीने ज्यांनी कथा, पटकथा, संवाद, 50 वर्षापूर्वीचा शोले आजही जिवंत, जंजीर असो दीवार असो, एक लड़की तो को देखा तो ऐसा लगा.
असं तारुण्य उभं करणारं, आमचं जीवन ज्यांनी समृद्ध केलं असे जावेद अख्तरजी. मला व्यक्तिशः त्यांचा चांगला परिचय असल्यामुळे मला त्यांच्याबरोबर भेटण्याचा, बोलण्याचा खूप सुयोग मिळाला आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की हा माणूस हा केवळ शायर, गझलकार, कथा पटकथाकार इतक्यापर्यंत मर्यादित नसून हा एक तत्वज्ञानी आहे असं माझं मत आहे. आणि स्वतःचं आयुष्य ज्या एका गोष्टीवर, तत्वज्ञानावर जगले आणि त्यामध्ये सुद्धा सामान्य माणसाला, गरीबातल्या गरीब माणसाला, माझ्या दृष्टीने त्यांची सेवा जी सगळ्यात महत्वाची वाटते ती म्हणजे समाजामध्ये आहेरे आणि नाहिरे दोन वर्ग असतात, असायचे. त्या नाहिरे वर्गातल्या गरीब माणसाला सुद्धा स्वाभिमानाची शिकवण देणारे संवाद त्याने लिहिले आणि म्हणूनच जन्माला येतं, आज भी मैं फेके हुए पैसे नहीं उठाता. या एका गरीब सामान्य माणसाला सुद्धा तुझ्यात सुद्धा स्वाभिमान आहे या पद्धतीच्या दोन ओळी ज्या गृहस्थाने, ज्या महानुभावाने आपल्याला सगळ्यांसमोर सातत्याने मांडल्या, त्या जावेद अख्तर साहेबांचा पुरस्कार देऊन आज त्या ठिकाणी त्यांना आपण पुरस्कृत करतो, याचा मला खूप आनंद आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून या कार्यक्रमाला मी ज्या वेळेला हो म्हटलं, त्यावेळेला निवडणुकाच्या तारखा घोषित झाल्या नव्हत्या आणि तरीही निवडणुकीच्या प्रचारामध्ये सोनारांना मी म्हटलं मी येणार, कारण एवढ्या दोन लिजंड मोठ्या महानुभावांबरोबर थोडीशी मलाही बसण्याची संधी मिळाली तर मलाही आयुष्यामध्ये थोडंसं पुण्य त्यांच्या कर्तृत्व कर्मानुसार मिळेल या पद्धतीचा प्रयोग माझ्यावर व्हावा म्हणून मी इथे आलो आहे. आणि म्हणून जसं ध्वनीमधून ध्वनी लहरी प्रकाश या आध्यात्मिक यात्रेचे धनी पंडित हरिप्रसाद चौरसिया आहेत, तसंच वाचेचं रूपांतर वाणीमध्ये करण्याची ताकद असलेल्या शब्दशूर म्हणून ज्यांचा उल्लेख करता येईल ते जावेद अख्तरजी आहेत. त्या दोघांनाही मी नमन करतो, शुभेच्छा देतो. तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण आजकाल जो पक्ष आणि जो नेता जास्त वेळ भाषण करेल त्याची मतं कमी होण्याचा धोका जास्त असतो. तो मला धोका घ्यायचा नाही. आपण सगळ्यांनी मला शांततेने ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.